मध्ये येऊन स्थानापन्न व्हावं.
पवार सर अडोतीस किलो आणि सत्तावन्न किलो पुकारून ठेवतोय. अडोतीस किलो वजन गट Chandrakant Narsale red, Bajrang Shinde blue.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक संतोषजी ताठे उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत. प्रसिद्ध बागायतदार, मनपूर्वक स्वागत.
चंद Chandrakant Narsale red costume, Bajrang Shinde blue. अडोतीस किलो वजन गट नामो नामोल्लेख करतोय, तयार राहा. Parshuram Shinde red, Sarthak Dhokale blue, Prathamesh Gaikwad red, Shivam Jagtap blue, Anush Kavitke red, Sai Kamthe blue, Rahul Thorat red, Sai Bhise blue, Raviraj Gavhane Dingrajwadi red आणि स्वराज फलके ब्ल्यू अशा कुस्त्या होतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समर्थ माळवाडीचा पैलवान विजय.
आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे प्रमुख व महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विवेक नायकल वस्ताद आपण या ठिकाणी उपस्थिती दाखवली. आपलंही अजिंक्यतारा कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत. आपणास विनंती आहे आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
भारतीय कुस्ती संघ अथर्व कोळपे, तन्मय ठोसर आलेत, कुस्तीला प्रारंभ करा. अथर्व कोळपे हातवरती करा आलाय, तन्मय ठोसर ब्ल्यू, कुस्तीला प्रारंभ करा.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं श्री संभाजी बाजीराव पऱ्हाड प्रगतशील शेतकरी उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत. विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
ऐका, आपल्या हातामधील दोरा, गंडा, जे काय कानामध्ये जे काय असतील बाळी वाळी सगळं बाहेर काढून या. पायातील दोरा, हातातील दोरा, गळ्यातील दोरा ते चालणार नाही, नोंद घ्या कुस्ती कोच मार्गदर्शक. यानंतर Prashant Malgun red, Sarthak Kolpe blue, Rohan Gavhane red, Dheeraj Ramgude blue. चला.